ग्रीन कॅन्डल ग्रुप तर्फे येवल्यातील डॉक्टर अर्चना घटे व नगरपालिकेचे सेवानिवृत्त कर्मचारी सुनील जाधव यांचा सत्कार व शीर खुर्मा पार्टीचे आयोजन. येवले शहरातील पहिली M B B S D N B radiologist महिला डॉक्टर होण्याचा बहुमान मिळवणाऱ्या डॉक्टर अर्चना घटेचा सत्कार आणि शिरखुर्मा पार्टीचे आयोजन ग्रीन कॅन्डल ग्रुपचे अध्यक्ष अन्सारभाई शेख यांच्या निवासस्थानी करण्यात शिरखुर्मा पार्टीचे आयोजन आले. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यापारी आणि पत्रकार बांधव उपस्थित होते. येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर अर्चना घटे व नगरपालिकेचे सेवानिवृत्त कर्मचारी सुनील जाधव यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अकबरभाई शाह, योगेश सोनवणे, सचिन आहेर, प्रवीण पहिलवान, तलाठी संतोष आठवले, अतुल घटे, प्रशांत शिंदे, विशाल परदेशीय आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर घटे यांचा सत्कार करून अभिनंदन करण्यात आले. तर डॉक्टर अर्चना घटे यांच्या माध्यमातून येवले शहराच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रवला गेल्याची प्रतिक्रिया येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी व्यक्त केली. ग्रीन कॅन्डल ग्रुपचे सदस्य व पदाधिकारी व विविध क्षेत्रातील मान्यवर व मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
शासकीय अधिकारी आणि त्याचबरोबर राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर आणि पत्रकार या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्याचा खरा म्हणजे हेतू असा आहे की शीरखुर्मा पार्टीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर आमच्या येवले शहरामध्ये एक पुन्हा येवले शहरात मानाचा जो तुरा जो रोवला गेला आहे तो अर्चनाच्या माध्यमातून आणि ती जी आहे डॉक्टर या पदाला तिने जे आहे गवसणी घातलेली आहे.